पाहूयात विस्तृत बातम्या. मिरज शासकीय रुग्णालयामधून बाळ अपहरण करणाऱ्या सारा साठे या महिलेस न्यायालयाने दिनांक आठ मे पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. बाळाची डीएनए चाचणी होणार असून वैद्यकीय महाविद्यालयाच्या चौकशी समितीचा अहवाल आज अधिष्ठातांना सादर होणार आहे. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातून शनिवार दुपारी तीन दिवसाचे नवजात बालक चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली. एका अज्ञात महिलेने या बालकाला पळवून नेल्याने खळबळ उडाली होती. कोळे तालुका सांगोला येथील कविता समाधान आलदर या प्रसूत महिलेचे नवजात अर्भकास सारा साठे या महिलेने पळवून नेले. सिव्हिलमधून चोरीस गेलेल्या बाळाला गांधी चौक पोलिसांनी छप्पन्न तासात शोधून काढले. बाळाचे अपहरण करणाऱ्या महिलेला नवजात बालकासह चावळस तालुका तासगाव येथून ताब्यात घेण्यात आले. साठे ही मूल नसल्याने तिने अर्भक चोरल्याची कबुली दिली. मात्र नवजात अर्भकाची तस्करी अथवा अन्य कारणासाठी हा प्रकार घडला आहे काय याची पोलीस चौकशी करीत आहेत. सारा साठे याच्याविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाच्या तपासासाठी मिरज न्यायालयाने साठे हिला दोन दिवस पोलीस कोठडी दिली आहे. पोलिसांनी तत्परतेने तपास केल्यामुळे अर्भकाचा शोध लागला आणि त्याच्या आईपर्यंत या बाळाला सोमवारी रात्री सुपूर्द करण्यात आले.